तुम्हाला सुद्धा असा अगदी झटपट आणि खूप खूप असा हेल्दी असा भात बनवायचा असेल, म्हणजे आपण मोड आलेल्या मुगाचा भात बनवलेला आहे आणि त्याच्यात एक मुख्य साहित्य वापरले, त्याच्याने आपल्या या भाताची चव म्हणजे खूपच भन्नाट होणार आहे. तर माझा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. नमस्कार मैत्रिणींनो, रोशनी सिंपल किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण मस्तपैकी अगदी पौष्टिक आणि हेल्दी अशी रेसिपी पाहणार आहोत. तर आता आपला हा मस्त मोड आलेले मूग आहेत हे, तर आपण मोड आलेले मूग भात हा बनवणार आहोत. त्यासोबत आणखीन दुसऱ्या हेल्दी भाज्या घालणार आहोत. तर आता हे मूग मी 5 ते 6 तास पाण्यात भिजत ठेवले, ते धुवून व्यवस्थित. नंतर 5 ते 6 तासांनी त्याच्यातलं पाणी काढलं आणि सुती फडक्यात व्यवस्थित मी ते गच्च बांधून ठेवलं. जवळ ते 10 ते 12 तास मी हे बांधून ठेवलं होतं. तर अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता मस्त मोड आलेले आहेत आणि खूप हे हेल्दी असतात मूग. आता ह्यासोबत आपण अजून भाज्या घेणार आहोत, त्या पाहूया आपण कोणत्या कोणत्या भाज्या घेणार आहोत. आता इथे मी तोंडली घेतलेत, त्याच्या अशा लांब लांब काप करून घेतलेत, शिमला मिरची घेतले बारीक चिरून आणि बारीक चिरून गाजर घेतलेला आहे. तर चला तर मग पटकन आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. आता हा भात आहे आपण कुकरमध्ये बनवणार, अगदी 5 ते 10 मिनिटात तयार होतो पटकन. सकाळच्या घाई गडबडीत जर बनवायचं असेल तर हा उत्तम पर्याय आहे आणि खूप छान लागतो हा भात. तर आता आपण या कुकरमध्ये तेल घेतलंय. सर्वात प्रथम आपण जिरं घालूया. जिरं चांगलं तडतडून द्यायचंय. आता जिरं आपलं फुललंय चांगलं. तर आता आपण लाल मिरच्या टाकणार आहे मी. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा घालूया. कढीपत्ता घालणार आहे मी. आणि कांदा छान आपल्याला गुलाबी रंगावरती परतून घ्यायचा आहे. आता आपला कांदा परतून होत आहे तोपर्यंत आपण आलं लसूण आणि मिरचीचा ठेचा बनवून घेऊया. आता एकीकडे आपण कांदा गुलाबी रंगावर होत ठेवलाय. आता आपण ठेचा घेऊया. मिरची घेतले आणि आलं आणि लसूण घेतले. असं भराटसरच आपण ठेचून घेणार आहोत. हे पहा, आपला ठेचा सुद्धा आता तयार झालाय. आता आपण आपला कांदा पाहूया. आता आपला कांदा छान गुलाबी रंगावरती झालाय परतून. आता आपण आपला लसणाचा ठेचा टाकूया. व्यवस्थित 2 ते 3 मिनिटं पुन्हा परतून घेऊया. आता आपलं सर्व साहित्य व्यवस्थित परतून झालंय. आता आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत.
हळद घालते, त्यानंतर लाल तिखट घालणार आहोत आणि असा एक प्रकार घालणार आहोत आपण साहित्य की त्याने आपल्या भाताची चव जी आहे ती डबल वाढणार आहे. तर ह्यात मी पावभाजी मसाला घालणार आहे, तर तुम्ही सुद्धा घाला, खूप भारी लागते टेस्ट. व्यवस्थित मसाले सर्व परतून घेऊया. आता आपले मसाले पण छान परतून झाले. आता आपण आपल्या सर्व भाज्या घालूया यात. तोंडली, शिमला मिरची आणि गाजर. आता तुम्ही तुमच्या आवडीच्या कोणत्याही भाज्या घालू शकता यात. आणि या व्यवस्थित परतून घेऊया. आता आपल्या ह्या सुद्धा भाज्या परतून झाल्यात. तर आता आपण मोड आलेले मूग सुद्धा घालणार आहोत यात. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर आता आपले मूग सुद्धा व्यवस्थित परतून झालेले आहेत, जेणेकरून सर्व मसाले वगैरे मस्त भाज्यांमध्ये मिक्स होतील. आता इथे मी तांदूळ घेतलेला आहे, तो व्यवस्थित धुवून मी 15 मिनिटं साईडला ठेवलं होतं, जेणेकरून आपला भात मोकळा मोकळा होईल. आता आपण भात सुद्धा परतून घेऊया, यात तांदूळ घालूया. आणि आता मी गॅसची फ्लेम फास्टच ठेवलेली आहे आणि व्यवस्थित तांदूळ सुद्धा परतून घेऊया, म्हणजे जेणेकरून जो मसाल्यांचा स्वाद आहे ह्याच्यामध्ये उतरून जाईल. हे पहा, आपला आता तांदूळ सुद्धा मिक्स करून झालेला आहे. आता ह्यात आपण थंड पाणी न घालता गरम पाणी घालणार आहोत. आणि भात सर्वांना प्रमाण माहितीच आहे, भाताच्या डबल पाणी, म्हणजे जेवढा आपण तांदूळ घेतलाय त्याच्यात दुप्पट आपण पाणी घालणार आहोत. तर व्यवस्थित मिक्स करूया. आणि आता झाकण लावून आपल्याला फक्त एकच शिटी घ्यायची आहे, जास्त शिजवायचा नाहीये, नाहीतर आपल्या भाज्या सर्व शिजून जातील आणि फेल होतील एकदम. म्हणून आपण झाकण लावून घेतो आणि एकच शिटी आता काढून घेणार आहोत आपण कुकरची. चला तर आपण आपला भात पाहूया. वा, तुम्ही पाहू शकताय किती छान झालाय. तर वरून आपण आपली थोडीशी कोथिंबीर घालूया. तर तुम्ही पाहू शकता किती छान झालेला, अगदी गरमागरम. हे पहा, अगदी गरमागरम आपला मोड आलेला मुगाचा भात तयार झालेला आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.